तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nevasa तालुक्यातील चांदा येथे गावठी कट्ट्यातून गोळीबार झाल्याची घटना 11 जानेवारी रोजी घडली असून यामध्ये एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. 11 जानेवारी रोजी शहीद शेख यांच्या चांदा येथील घरी रविवारी असल्याने कंदुरीचा कार्यक्रम होता. त्यामध्ये शेख यांचे मित्र मंडळी देखील या कार्यक्रमासाठी आलेले होते. या दरम्यान अचानक एका अज्ञात व्यक्तींनी गावठी कट्ट्यातून शहीद राजू शेख, वय 25 वर्षे, यांच्यावर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दोन गोळ्या झाडल्या. त्यामध्ये शेख यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती कळताच सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माडी, पोलीस उपनिरीक्षक सूरज मेढे व तसेच शेवगाव पोलीस उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू, अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या गोळीबारामागील कारण अद्याप अस्पष्ट असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाल्याने पोलीस त्याचा कसून तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता नेवासावरून मंगेश निकम.